Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
ठाणे जिल्ह्यातील बदलापूर गावामध्ये घडलेल्या क्रूर महिला अत्याचारांच्या घटनेचा आष्टा येथील स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे चौकात टायगर ग्रुप महाराष्ट्र जिल्हा सांगली वाळवा तालुका यांच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष पिंटूभाऊ माने, वाळवा तालुका गणेश माळी, राकेश आटुगडे, लखनभाऊ कोळी, पत्रकार संदीप कुडचीकर, मनसे जिल्हाध्यक्ष राजकुमार सावळवाडे, सिल्वर स्टार अर्बन निधी बँकेचे चेअरमन डॉक्टर नंदकिशोर आटुगडे, राकेश आटुगडे, प्रेम चव्हाण, किशोर पाटोळे, महेश घस्ते, रणजित मोरे, विक्रम लोखंडे, महेश मोरे, गजानन दाटिया, आसिफ मुल्ला, कुमार जाधव, सुभाष मोरे, अभिजित माने यांच्यासह महिलाही जिल्हाध्यक्ष अर्चना माळी, तालुका अध्यक्ष प्रणाली लोंढे, शहराध्यक्षा मंगल बसुगडे, दीपाली सूर्यवंशी, आशाराणी कुंभार, हेमकिरण पाटील, संगीता पाटील, सविता गुरव, लालचंद खाडे, कल्पना कुंभार, शिविका कोरे, छाया निरोगे यांच्यासह टायगर ग्रुपचे कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी टायगर ग्रुप यांच्या वतीने पोलीस प्रशासनाला मागणीचे निवेदन देण्यात आले. टायगर ग्रुपचे जिल्हाध्यक्ष पिंटूभाऊ माने, वाळवा तालुका अध्यक्ष गणेश माळी, डॉक्टर नंदकिशोर आटुगडे यांनी मनोगत व्यक्त केले. आष्टा पोलिसांनी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे चौकात चोख बंदोबस्त ठेवला होता. आंदोलनकर्त्यांनी घोषणा देऊन बस स्थानक परिसर दणाणून सोडला. या नराधमास फाशी न दिल्यास टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य रस्त्यावर उतरेल असा इशाराही यावेळी टायगर ग्रुपच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी दिला. स्वराज्य मराठी न्यूज चॅनलसाठी सुधीर रुगडे, आष्टा.